चाळीसगाव शहरातील सर्व अठरा प्रभागात जनतेच्या सुखदुःखात धावून जाणाऱ्या विविध प्रवर्गातील छत्तीस उमेदवारांना संधी देण्यात आली असून हीच टीम मंगेश पुढे चाळीसगावच्या विकास एक्सप्रेसचे शिलेदार ठरणार आहेत. तरी भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या पुढील सर्व उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपा उमेदवार, त्यांचा प्रवर्ग व गट पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक एक अ सर्वसाधारण प्रवर्ग, पाटील सूर्यवंशी करण ईश्वर सिंग. प्रभाग क्रमांक एक ब सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, पाटील मनीषा शेखर. प्रभाग क्रमांक दोन अ सर्वसाधारण प्रवर्ग, पाटील नयन संजय. प्रभाग क्रमांक दोन ब अनुसूचित जाती स्त्री प्रवर्ग, घोडेस्वार कल्पना मालजी. प्रभाग क्रमांक तीन अ सर्वसाधारण प्रवर्ग, पाटील नितीन रमेश. प्रभाग क्रमांक तीन ब सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, शिरुडे वाणी स्वाती अजय. प्रभाग क्रमांक चार अ सर्वसाधारण प्रवर्ग, चौधरी हर्षल देवीदास. प्रभाग क्रमांक चार ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, कोठावदे प्राजक्ता भावेश. प्रभाग क्रमांक पाच अ सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, चौधरी रुपाली प्रभाकर. प्रभाग क्रमांक पाच ब अनुसूचित जाती प्रवर्ग, जाधव युवराज भीमराव उर्फ संभा अप्पा. प्रभाग क्रमांक सहा अ सर्वसाधारण प्रवर्ग, खंडेलवाल योगेश श्रीनिवास. प्रभाग क्रमांक सहा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, पाटील योजना धनंजय. प्रभाग क्रमांक सात अ सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, पाटील झेलाबाई पुंडलिक. प्रभाग क्रमांक सात ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, देशमुख धनंजय गोपाळ. प्रभाग क्रमांक आठ अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री, कारडा पायल विशाल. प्रभाग क्रमांक आठ ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, राजपूत सोमसिंग देवसिंग. प्रभाग क्रमांक नऊ अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री, पाटील अमृता कुणाल. प्रभाग क्रमांक नऊ ब अनुसूचित जाती प्रवर्ग, ॲडव्होकेट गौतम ईश्वर जाधव. प्रभाग क्रमांक दहा अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री, मराठे भारती प्रवीण. प्रभाग क्रमांक दहा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, गवळी संभाजी शिवाजी. प्रभाग क्रमांक अकरा अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री राखीव, पवार हर्षदा बाळू. प्रभाग क्रमांक अकरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, वाघ अभय विनायक. प्रभाग क्रमांक बारा अ सर्वसाधारण प्रवर्ग, चौधरी ठाकरे अनिल वाल्मिक. प्रभाग क्रमांक बारा ब अनुसूचित जाती प्रवर्ग स्त्री राखीव, जाधव शीतल विजय. प्रभाग क्रमांक तेरा अ सर्वसाधारण प्रवर्ग, मिर्झा फकीरा बेग जमाल बेग.
प्रभाग क्रमांक तेरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव चौधरी मेघा मुकेश. प्रभाग क्रमांक चौदा अ सर्वसाधारण देशमुख दीपक गुलाबराव. प्रभाग क्रमांक चौदा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव खान रुबीना अमजद खान बाबा ठेकेदार. प्रभाग क्रमांक पंधरा अ सर्वसाधारण प्रवर्ग शेख वसीम रज्जाक चेअरमन. प्रभाग क्रमांक पंधरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव चौधरी नलिनी अमोल. प्रभाग क्रमांक सोळा अ सर्वसाधारण प्रवर्ग राजपूत वीरेंद्र सिंग महेंद्र सिंग उर्फ टोनू राजपूत. प्रभाग क्रमांक सोळा ब सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री राखीव पगार वैशाली एकनाथ. प्रभाग क्रमांक सतरा अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री राखीव राजपूत उज्ज्वला विशाल. प्रभाग क्रमांक सतरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग कुमावत प्रशांत शामराव. प्रभाग क्रमांक अठरा अ सर्वसाधारण प्रवर्ग बच्चे धर्मराज अनिल. प्रभाग क्रमांक अठरा ब अनुसूचित जमाती महिला स्त्री राखीव ठाकूर धनश्री प्रशांत. या सर्व भाजपच्या अधिकृत उमेदवारांच्या कमळ निशाणी समोरील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करण्याचा संकल्प आपण करूया. चाळीसगाव आता थांबणार नाही, विकासापासून मागे हटणार नाही. चला निर्धार करूया, विश्वासाने साथ द्या, विकासासाठी मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चाळीसगाव.